जे विद्यमान आमदार आहेत ते sandip kshirsagr आहेत. sandip kshirsagr यांचा आवाज आपल्याला काढता येतो आणि त्यांनी कशा प्रकारे त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराला विजयी होण्यासाठीचं आवाहन केलं होतं.
बीड शहरामध्ये साहेब, जी काही जातीवादीची व्यवस्था या देशामध्ये संविधानाच्या विरोधात आखली गेलेली आहे साहेब, याच्यामध्ये पवार साहेबांनी आम्हाला एक असा उमेदवार दिला आहे साहेब, जो प्रस्थापितांच्या विरोधामध्ये स्वतः मैदानात उतरला, एक शेतकरी पुत्र साहेब.
निसर्गात प्रत्येकाला एक वेगवेगळी देणगी लाभलेली आहे आणि अशीच देणगी लाभलेले vishal chandane आपल्यासोबत आहेत की त्यांना या राज्यातल्या दिग्गज नेत्यांचा आणि तसेच सिनेमासृष्टीतल्या दिग्गज कलाकारांचा आवाज काढता येतो. आपण बघूयात की या नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये कशा प्रकारे नेत्यांनी आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रचार केला होता. आपण त्यांच्या आवाजातून त्या दिग्गज नेत्यांची मिमिक्री त्यांना जी करता येते, आपण पाहूयात की कशी यंत्रणा होती आणि कशा प्रकारे या ठिकाणी नेत्यांनी आपल्या उमेदवारांचा प्रचार केला. sharad pawar आपल्या उमेदवारासाठी कशा प्रकारे प्रचार करत होते, आपण vishal chandane यांच्या मिमिक्री आवाजातून ते आता ऐकणार आहोत.
या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या बीड जिल्हा हा बालेकिल्ला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा असं ओळख असलेला हा आपला वागास असलेला ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातोय. याच्यामध्ये देशाच्या राजकारणामध्ये या जिल्ह्याची ओळख ही sharad pawarचा बालेकिल्ला या नावामध्ये. परंतु काही प्रस्थापित लोकांच्या विरोधामध्ये आम्ही जातीवादीचं या देशामध्ये वातावरण मोदी साहेब करतायत, याला मोडीत काढण्यासाठी त्यांच्या विरोधामध्ये प्रस्थापित लोकांच्या एक सामान्य जनसामान्य शेतकरी पुत्र देऊन या जनतेला कुठंतरी न्याय भेटेल याच्यासाठी बजरंग बाप्पा सोनवणे हा उमेदवार आम्ही जनतेच्या सेवेसाठी विधानभवनामध्ये पाठवण्यासाठी सज्ज केलेला आहे.
आपल्याला जे विविध प्रकारच्या नेत्यांच्या आणि सिनेमा सृष्टीतल्या काही कलाकारांचे आवाज काढता येतात, ही कला जी आहे आपल्याला कोणी शिकवली का आपण स्वतःच ती आपल्याला आली किंवा ती आपण अवगत केली, काय सांगाल? आणि सुरुवातीला आपण कोणत्या व्यक्तीचा आवाज काढलेला होता?
नाही, ही कला मला कोणी शिकवली नाही सर. मला लहानपणापासून छंद होता आवाज काढण्याचा. मग एक नाना पाटेकरांचा मी एक पिक्चर पाहिला होता आणि त्याच्यामधला एक तो डायलॉग त्यावेळेस प्रसिद्ध झाला होता, म्हणजे तो कोणता,
भगवान ने दिया हुआ सब कुछ है, दौलत है, शोहरत है, इज्जत है, पैसा है, मजनू तेरी ही कमी थी। हाँ.
हा डायलॉग मी त्यावेळेस ऐकला होता. नानी पाटेकरांच्या आवाजाकडे मी कुठेतरी आकर्षित होऊन मला हा आवाज काढण्याचा छंद लागला होता.
नक्कीच जर या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये dhanjay munde आपल्या बहीण पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ ज्या सभा झाल्या, आपल्या बहिणीला निवडून आणण्यासाठी त्यांनी कशा प्रकारचं आवाहन केलं होतं, त्यांचा आवाज तुम्हाला काढता येतो का?
हो सर.
या बीड जिल्ह्यामध्ये ज्या मुंडे घराण्याने कधी जातीपातीचं राजकारण न करता सर्व मायबाप जनतेला आपलं असं हेवेने आम्ही आमच्या परिवाराच्या वतीने वागणूक दिली, पण या जिल्ह्यामध्ये, या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जे सध्याचं जातीवादाचं वातावरण निर्माण केलं जातं आहे हे कुठंतरी मोडण्याचं काम हे आपण सगळ्या मायबाप जनतेने मिळून केलं पाहिजे. आणि माझी भगिनी पंकजाताई मुंडे यांना प्रचंड बहुमताने जनतेने विजय करून दिले पाहिजे एवढीच अपेक्षा करतो मी बीडच्या मायबाप जनतेकडे.
आपण बीड मतदारसंघाचे रहिवासी आहात आणि या बीडचे जे विद्यमान आमदार आहेत ते sandip kshirsagr आहेत. sandip kshirsagr यांचा आवाज आपल्याला काढता येतो का आणि त्यांनी कशा प्रकारे त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराला विजयी होण्यासाठीचं आवाहन केलं होतं?
बीड शहरामध्ये साहेब जी काही जातीवादीची व्यवस्था या देशामध्ये संविधानाच्या विरोधात आखली गेलेली आहे साहेब, याच्यामध्ये पवार साहेबांनी आम्हाला एक असा उमेदवार दिला आहे साहेब, जो प्रस्थापितांच्या विरोधामध्ये स्वतः मैदानात उतरला एक शेतकरी पुत्र साहेब. आणि सध्याची परिस्थिती पाहता या बीड जिल्ह्यामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या आदेशानुसार मी बीड जिल्ह्याचा एक प्रतिनिधी म्हणून आणि एक सामान्य कार्यकर्ता म्हणून पवार साहेबांचा आदेश स्वीकारून मायबाप जनतेला असं आव्हान करतो की आपल्याला ही लढाई जर जिंकायची असेल तर पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून सगळ्या आपल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांनी, बीडच्या मायबाप जनतेने कुठंतरी आपला चांगला प्रतिनिधी संसदेत कसा पाठवता येईल याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. एका शेतकरी पुत्राला आपण न्याय कसा देता येईल हे सगळ्यांनी ठरवून विचार केला पाहिजे साहेब.
निश्चितच लोकसभेच्या निवडणुकासाठी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले बीडमध्ये आले होते आणि रामदास आठवले बीडमध्ये आले असता पंकजा मुंडेंच्या सभेमध्ये त्यांनी त्यांना निवडून देण्याचं मतदारांना आवाहन केलं होतं. ते आव्हान रामदास आठवलेंनी कशा प्रकारे केलं होतं, त्यांचा आवाज तुम्हाला काढता येतो का रामदास आठवले यांचा?
हो हो येतोय.
आतापर्यंत आपल्या बीडमध्ये जे काही विकासाचे काम, आपल्या रेल्वेचा प्रश्न असो किंवा इतर कोणतेही कामं असो, जर ते आपल्याला मार्गी लावायचे असतील तर मला वाटतंय की या पंकजा ताईंना आपण विजयी करताल ही अपेक्षा बीडकरांकडून आहे.
निश्चितच आपल्यासोबत होते vishal chandane आणि राज्यातल्या दिग्गज नेत्यांचे आणि चित्रपटसृष्टीतल्या काही सिने कलावंतांचे आवाज त्यांनी आता आपल्याला काढून दाखवले किंवा कशा प्रकारे त्या त्या नेत्यांनी आपल्या उमेदवारासाठी विजयाचं आव्हान केलं होतं. मात्र निश्चितच vishal chandane, आपण आमच्या प्रेक्षकांसाठी अजून एखादा आवाज तुम्हाला असा काढता येतो का, जो नरेंद्र मोदी यांचा आवाज सध्या देशामध्ये खूप असा हे होतो आहे, तर नरेंद्र मोदीच्या आवाजामध्ये काही आपल्याला हे करता येतं का?
मेरे प्यारे देशवासियों, आज देश में जो बीजेपी के खिलाफ ये इंडिया आघाड़ी कुछ भी कह रही है, इनको समझ में आ रहा है भाई और बहनों कि अब इनका जो विषय जो है वो पूरा ख़त्म होने जा रहा है. मैंने कहा था मैं इंडिया को डिजिटल इंडिया बना दूंगा. मैंने कहा था मैं कांग्रेस का नाम इस देश से मिटा दूंगा. ये इंडिया आघाड़ियों के नेताओं को समझ कर आ गया है.
नुकत्याच लोकसभेच्या ज्या काही निवडणुका झाल्या, निश्चितच येणाऱ्या 4 तारखेला निवडणुकांचं चित्र स्पष्ट होणार आहे आणि जे काही राज्यातले जे दिग्गज नेते होते किंवा जे काही अदर लोक होते, त्यांनी आपल्या नेत्यांसाठी किंवा आपल्या उमेदवारांसाठी कशा प्रकारे प्रचाराची यंत्रणा राबवलेली होती, ते आपण आता यांच्या मिमिक्री आवाजातून vishal chandane यांच्या आपण आता ऐकलं. कॅमेरामन रितेश पोळसह मी सुनील डोंगरे, times TV Beed.